धाडसाला सलाम, मायलेकी चोरांना भिडल्या, चाकूधारी दरोडेखोराला केलं सळो की पळो. दुपारच्या सुमारास दारावरची बेल वाजली. यावेळी घरात तीन महिला होत्या. दरवाजात दोन तरुण पार्सल घेऊन आल्याचं त्यांनी घरातील मोलकरणीला सांगितले. यावेळी त्यांना बाहेर थांबण्यास सांगितले, मात्र दरवाजा उघडताच त्यातील एक जण बंदूक दाखवून घरात शिरला. आरोपी प्रेमचंद याने मोलकरणीच्या गळ्यावर चाकू ठेवला. त्यानंतर दोघांनी जबरदस्तीने घरात घुसून सर्व मौल्यवान वस्तू त्यांच्याकडे देण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा करणाऱ्या शूर आई मुलीला मारहाण केली. मात्र मायलेकींनी या चोरांना न घाबरता त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन लुटारूंपैकी एकाला पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. एक आरोपी प्रेमचंदला शेजाऱ्यांनी पकडले तर दुसरा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला, मात्र त्यालाही पोलिसांनी पकडले. मिळालेल्या माहितीनुसार हा आरोपी ज्या घरी चोरीसाठी आले त्याच घरी काही वर्षापूर्वी काम करत होते. यावेळी दरोडेखोरांना त्या घरातील सोन्याच्या वस्तू आणि घरातील पैसे नेमके कुठे ठेवतात याबाबत सगळी माहिती घेतल्यावर ते काम सोडून पळून गेले होते. यावेळी दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यानंतर पोलिसांनी या धाडसी मायलेकींचा सत्कार केला. हा व्हिडिओ पाहून नेटकरीही या मायलेकीच्या धाडसाचं कौतुक करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Hyderabad.